नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सेवा म्हणजे भक्तीचे खरे सौंदर्य. सेवा करताना मन हलके होते, अंतःकरणाला शांतता मिळते आणि स्वामींशी आपले नाते अधिक घट्ट होते. इतके सेवेला महत्त्व आहे. पण तरीही अनेक वेळेला असे दिसून येते की आपण सेवा सुरू करतो आणि काही काळानंतर मध्येच थांबतो. काही वेळेला सेवेमध्ये तोच उत्साह राहत नाही आणि काही वेळेला अचानक परिस्थिती बदलते, तर कधी नकळतच सेवेत खंड पडतो. अशा वेळेला मनामध्ये शंका निर्माण होते की मी सेवा सुरू केली होती, पण मध्येच ती का थांबली? मी काही चूक केली का? स्वामी माझ्यावर रागवले आहेत का? का मीच सेवेमध्ये कमजोर आहे? खरे तर प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये हा टप्पा कधी ना कधीतरी येतोच. महत्त्वाचे म्हणजे आपण त्याचे मूळ कारण समजून घेतले की सेवा पुन्हा सुरू करणे सोपे होते. खरी भक्ती म्हणजे सेवा थांबल्यामुळे निराश न होता खंड पडला तरी पुन्हा उभे राहणे आणि परत एकदा स्वामींची सेवा सुरू करणे. पण असे का होते की आपण मोठ्या भावनेने सेवा सुरू करतो आणि ती सेवा मध्येच थांबते? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की सेवा मध्येच का थांबते, याची कारणे काय आहेत आणि आपण त्यावर काय उपाय करू शकतो. बऱ्याच वेळेला सेवा थांबते कारण आपले शरीर किंवा मन थकलेले असते. सतत धावपळ, कामाचा ताण, आरोग्याच्या समस्या यामुळे आपल्याला सेवेमध्ये सातत्य ठेवणे अवघड होते. शरीराला विश्रांती न मिळाल्याने मन सेवेकडे लक्ष देऊ शकत नाही. अशा वेळेला शरीराची काळजी घ्यावी, पुरेशी झोप घ्यावी, समतोल आहार घ्यावा, सेवेसाठी वेळ ठरवावी, शरीराच्या क्षमतेनुसार सेवा करावी. सेवेमध्ये थोडा खंड पडला तरी पुन्हा सेवा सुरू करणे हे महत्त्वाचे आहे. अपेक्षा आणि अहंकार. सेवा करताना जर आपण कौतुक, मानसन्मान किंवा फळाची अपेक्षा ठेवली आणि अपेक्षा पूर्ण झाली नाही की मन सेवेतून बाजूला होते. काही वेळेला भक्ताच्या मनामध्ये विचार येतो की मी इतकी सेवा केली, मग मला काय मिळाले? इथे अपेक्षा सुरू होते आणि निराशा जन्म घेते. लोकांनी ओळखले नाही, कौतुक केले नाही, स्वामी माझे ऐकतच नाहीत, म्हणून सेवा थांबवली जाते. सेवा ही स्वामींसाठी असते, लोकांसाठी नाही, हे सतत मनामध्ये ठेवावे. गुप्त सेवा हीच खरी सेवा असते. सेवेचा कधीही गाजावाजा करू नये. अपेक्षा ठेवल्या नाहीत तर सेवेमध्ये सातत्य टिकून राहते. मनाचा चंचलपणा हा सेवेतला मोठा अडथळा आहे. सुरुवातीला मन उत्साहाने सेवा करते, पण थोड्याच दिवसामध्ये त्याला कंटाळा, आळस किंवा नवीन आकर्षण खेचून नेतात. मन सतत बदलते, कधी उत्साह तर कधी उदासीनता आणते. म्हणूनच सेवा मध्येच थांबते. खरी सेवा टिकवण्यासाठी मन स्थिर करणे, नामस्मरण, प्रार्थना आणि सातत्य आवश्यक आहे. आपण करत असलेली सेवा ही स्वामींसाठी आहे असे वारंवार पटवून दिले तर मनाची चंचलता कमी होते. मनावर नियंत्रण आले की सेवा टिकून राहते, भक्तीचा प्रवाह अखंड राहतो. म्हणूनच सेवेमध्ये मन स्थिर ठेवणे अत्यावश्यक आहे.
संगतीचा परिणाम. भक्ती, सेवा, उपासना यावर संगतीचा मोठा प्रभाव असतो. चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये भक्तीची ओढ वाढते, मन शुद्ध होते आणि सेवेमध्ये सातत्य टिकून राहते. पण नकारात्मक संगती मनामध्ये शंका निर्माण करते. चांगल्या संगतीमध्ये सेवा आनंद देते, तर वाईट संगतीमध्ये लोक हसतात, टीका करतात. लोक थेट म्हणतात की सेवेने काही होत नाही. अशा शब्दांनी आपल्या मनामध्ये शंका निर्माण होते, दुर्बल मनावर परिणाम होतो आणि आपली सेवा कमकुवत होते. जशी आपली संगत असते तसे आपले मन आणि वर्तन होते. सत्संगामध्ये राहिले की विचार शुद्ध होतात, मन स्थिर राहते आणि सेवेमध्ये आनंद वाटतो. पण चुकीच्या संगतीमध्ये आळस, नकारात्मकता, अहंकार आणि सेवेमध्ये उदासीनता निर्माण होते. म्हणूनच प्रत्येक भक्ताने आपली संगत तपासावी आणि नेहमी सात्विक, प्रेरणादायी आणि सेवाभावी संगती निवडावी. हाच मार्ग आपल्या सेवेला टिकवतो आणि स्वामींची कृपा सहज मिळवून देतो. नकारात्मक परिस्थिती आणि अडचणी. जीवनामध्ये घरगुती जबाबदाऱ्या, आरोग्याच्या अडचणी, कामाचा ताण ही बाह्य कारणे असतात. कधीकधी ती इतकी गंभीर असतात की आपली सेवा मध्येच थांबते. आयुष्यामध्ये सगळेच आपल्या मनासारखे होत नाही, त्यामुळे नकारात्मक परिस्थितीमुळे आपले मन ढळते आणि सेवा मध्येच थांबते. मनामध्ये भीती आणि शंका निर्माण होते. असे वाटते की ही वेळ सेवा करण्याची नाही किंवा सेवा करून माझे प्रश्न वाढतच आहेत. पण जर संकटामध्ये सेवा टिकवली तरच ती खरी भक्ती ठरते. म्हणून परिस्थिती कितीही अवघड असली तरी सेवा पूर्णपणे सोडू नये. छोटीशी प्रार्थना, नामस्मरण किंवा एखादी लहान मदत एवढे जरी सुरू ठेवले तरी आपल्या सेवेमध्ये सातत्य टिकून राहते. मग परिस्थिती सुधारल्यानंतर पुन्हा मोठ्या स्वरूपामध्ये सेवा सुरू करू शकता. आध्यात्मिक परीक्षा. भक्तीचा मार्ग सरळ नाही. अनेकदा सेवा जोमाने सुरू असतानाही अचानक खंड पडतो. हे फक्त बाह्य अडथळ्यांमुळे नाही, तर अनेक वेळा ही स्वामींची परीक्षाही असते. स्वामी पाहतात की आपण किती स्थिर आहोत. छोटी अडचण आली, थोडे थकलो, लोकांनी ओळखले नाही तरी आपण मागे सरकतो का? सेवेमध्ये आपण सातत्य ठेवू का की अडथळ्यांनी थांबू? ही आध्यात्मिक परीक्षा आपल्याला मजबूत करण्यासाठीच येते. ही परीक्षा म्हणजे आपल्या निश्चयाची चाचणी असते. म्हणूनच सेवा थांबली तरी निराश न होता स्वामींवर विश्वास ठेवावा आणि पुन्हा नव्याने संकल्प करावा. जर आपण या परीक्षेमध्ये टिकलो तर आपण अध्यात्माच्या पुढच्या टप्प्यामध्ये पोहोचू शकतो. कर्मफलाचा परिणाम. काही वेळा भूतकाळातील कर्म इतके जड असतात की ते सेवेमध्ये अडथळा आणतात. सेवा सुरू केली की अचानक आजारपण येणे, घरामध्ये वादविवाद होणे, मनामध्ये शंका येणे हे सगळे वाईट कर्मांचे परिणाम असतात. प्रत्येकाचा भूतकाळातील कर्मांचा साठा वेगळा असतो. त्यामुळे सेवा, उपासना, पारायण सुरू केले की जुनी कर्म वर येतात, अडचणी वाढतात, अडथळे येतात आणि सेवेमध्ये खंड पडतो. पण सेवा थांबणे म्हणजे अपयश नाही, तर कर्म हलके होते आहे, कर्मशुद्धी होत आहे याची खूण असते.
खरा भक्त तोच जो या अडथळ्यांमुळे न थांबता पुन्हा सेवेमध्ये उभा राहतो. उलट सेवा म्हणजे कर्मशुद्धीची प्रक्रिया आहे. म्हणूनच खंड पडला तरी सेवा सोडू नये. सातत्य ठेवले की जड कर्म हलके होते, कारण शेवटी सेवा हीच कर्मबंधनातून मुक्तीचा मार्ग आहे. ही काही प्रमुख कारणे असतात ज्यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळे निर्माण होतात आणि सेवा मध्येच थांबते. अशा पद्धतीने सेवा मध्येच थांबली तर त्याचे काय परिणाम होतात? मन अस्वस्थ होते. सेवा थांबल्यावर अंतर्मन शांत राहत नाही. मनामध्ये अपराधीपणाची भावना येते. मनामध्ये भावना येते की मी स्वामींची सेवा थांबवली. सेवेमध्ये खंड पडला की स्वामींचे नामस्मरण, जप, ध्यान, उपासना यामधली रुची कमी होते. सेवा म्हणजे ऊर्जेचा स्रोत आहे. त्यामुळे सेवा थांबली की सकारात्मक ऊर्जा कमी होते. जेव्हा सेवा थांबते तेव्हा मनामध्ये नकारात्मक विचार वाढतात. मन रिकामे राहते आणि रिकाम्या मनामध्ये शंका, असमाधान, नकारात्मकता सहज घर करतात. सेवा थांबली, त्यामध्ये खंड पडला तर सेवेमध्ये सातत्य आणण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो? सर्वप्रथम स्वामीचरणी प्रार्थना करावी. स्वामींना विनंती करावी की त्यांनी पुन्हा एकदा आपल्याला सेवेमध्ये गुंतवावे. अशा मनापासून केलेल्या प्रार्थनेने मार्ग खुला होतो. लहानपण नियमित सेवा सुरू करावी. मोठी सेवा जमली नाही तरी छोटी का असेना पण सतत काहीतरी सेवा करत राहावी. रोज 5 मिनिटे नामस्मरण करावे. स्वामींचा लिखित नामजप करावा किंवा रोजच्या रोज स्वामींची आरती करावी. शक्य असेल तर रोजच्या रोज नैवेद्य दाखवावा. मोठी कोणतीही सेवा जमली नाही तरी छोट्या छोट्या सेवा करत राहाव्यात. अहंकार आणि अपेक्षा सोडाव्यात. सेवा करून घेणारे स्वामी आहेत, आपण फक्त निमित्त आहोत असा भाव मनामध्ये ठेवावा. मी करत आहे हा भाव गेला की सेवा आपोआप टिकून राहते. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता निस्वार्थीपणे सेवा करावी. सेवेमध्ये गुप्तता ठेवावी. कोणताही गाजावाजा करू नये. अशा सेवेमध्ये ना अहंकार असतो ना कौतुकाची अपेक्षा. यामुळे सेवा टिकून राहते आणि भक्ती खोलवर जाते. शिवाय सेवेमध्ये गुप्तता ठेवल्याने इतरांची नकारात्मकता त्यावर परिणाम करत नाही. सेवेला भक्तिभाव जोडावा. फक्त कृती म्हणून सेवा केली तर ती थांबते, पण ही सेवा स्वामींसाठी आहे असा भाव ठेवला की सेवा टिकून राहते. संकटे आली तरीही सेवा सोडू नका. काही वेळा अडचणींमुळे सेवा थांबते, पण खरी सेवा म्हणजे संकटे असूनही छोटी का होईना सेवा करत राहणे. स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि यातून ते आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतील असा विश्वास ठेवून सेवा सुरूच ठेवावी. अनेक भक्तांचे अनुभव सांगतात की पारायण किंवा सेवा सुरू केल्या आणि अडचणी वाढल्या, पण शेवटी मोठा बदल घडला. काहींना अडचणींमुळे पारायण अर्धवट थांबवावे लागले आणि नंतर दुसरे पारायण सुरू केल्यावर त्यांना खूप शांतता मिळाली. सेवा मध्येच थांबणे हा दोष नसून तो एक संकेत असू शकतो. कधी मनाचा कमकुवतपणा, कधी परिस्थिती, तर कधी अहंकार, अपेक्षा, तर कधी स्वामींची परीक्षा. या सगळ्या कारणांनी सेवा थांबते. पण महत्त्वाचे म्हणजे सेवा थांबली तरी ती पुन्हा सुरू करणे आणि त्यामध्ये सातत्य टिकवणे.
म्हणूनच सेवा मध्येच जरी थांबली तरी निराश न होता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेवा मध्येच का थांबते, त्याची कारणे काय आहेत आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो याची सविस्तर माहिती घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.